नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आता आमच्या पटना मध्ये गरम पालखी आली आहे तसेच कालच्या दिवशी माउलीच्या पण पालखी आला तसेच जवळपास अठरा ते वीस लाख वारकरी प्लांट यावेळी आमचे सोलापूर मध्ये त्यांचे आगमन सुरू आहे आम्ही प्रत्येक वारकऱ्यांना सर्व प्रकारची सोयी सुविधा पुरा होईल त्यासाठी आम्ही सर्व प्रकारचे प्रयत्न करत आहोत आम्ही जवळपास चार ते पाच हजार मोबाईल टॉयलेट सुद्धा केलं आहे फिडिंग पॉईंट आहे टँकर भरण्यासाठी प्रत्येक फिडिंग आम्ही शुद्धीकरण केलं आहे टेस्ट पॅसट एकरला स्वच्छ केला आहे प्रत्येक ठिकाणी चोवीस तास आठ आठ तास सफाई गॅस सुपरवायझर त्या ठिकाणी तैनात आहेत मी सर्व प्रकारच्या काळजी करत आहोत की जे वारकरी आमच्याकडे येत आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीचा अनुभव झाला पाहिजे माझी या ठिकाणी येणारे सर्व वारकऱ्यांना एवढेच विनंती आहे की आपण पण खूप स्वच्छता ठेवावी वेगवेगळे जग जे आम्ही मोबाईल टॉयलेट उभे केले आहेत त्याचे वापर करायचे ओपन डेफिकेशन करायचे नाही तर ते जे आम्ही पाण्याच्या व्यवस्था केला आहे ते एकदम शुद्ध पाणी आहे आपल्यासोबत आपल्यासाठी आम्ही पंधरा लाख पाण्याच्या बॉटल पण यावेळी आम्ही प्रत्येक वारकरीला एक एक लिटर पाण्याच्या बॉटल देणार आणि त्यासाठी आम्ही संकलन केंद्र ठेवलं आहे डस्टबिन वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ठेवला आहे त्यामध्येच प्लास्टिक बॉटल टाकायचे तसेच आम्ही जे महिला वारकरी आहे ते करण्यानंतर कपडे बदलण्यासाठी आम्ही चेंजिंग रूम आम्ही उभे केला आहे त्याचा वापर करायचे त्याच्या युरिन किंवा लघु करण्यासाठी तो वापर नाही करायचा मला असा अनुभव आला आहे की ते युरिनेशनसाठी किंवा टॉयलेट म्हणून ते वापर होत आहे चेंजिंग रूम आम्ही तयार केलाय सायनेज पण लावलाय फलक पण लावलाय तसेच टॉयलेट जाताना फ्लश करायचे सगळे जे स्वच्छता ठेवण्याबद्दल जे विषय आहे ते सगळे ठेवावे आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत आम्ही दोन महिन्यापासून आमच्या पूर्ण यंत्रणा जे वारकरी आहेत त्यांना स्वच्छ आणि निर्मल वारीचा अनुभव आला पाहिजे दोन हजार चोवीस च्या आषाढी वारी आहे निर्मल वारी म्हणून ते आठवण असेल त्यासाठी आमच्या प्रयत्न आहे माझ्या जिल्हाधिकारी म्हणून सर्व वारकऱ्यांना हीच विनंती आहे की आपण आपण सुद्धा स्वच्छता ठेवावे धन्यवाद